महानगरपालिकेच्या जागा वाटपासंदर्भात काय नेमकी राष्ट्रवादीची आता भूमिका आहे आणि काय नेमकी जागा वाटप आता ठरलेली आहे?
ते गेले पंधरा दिवस त्या जागा वाटपाबद्दल चर्चा आमच्या आघाडीचे नेतृत्व बंटी पाटील यांच्याबरोबर आमची झालेली आहे. त्यांना आमचा किती लोक पाहिजेत, काय पाहिजे त्याच्याबद्दल आम्ही त्यांना पूर्णपणे रिपोर्ट पण दिलेला होता. त्यामध्ये त्यांना प्रत्येक मतदार आर के साहेबांनी एकदा पत्रकार परिषदेतून सांगितलं होतं की प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्हाला एक उमेदवार पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही त्यांना प्रस्ताव सगळा दिला होता. प्रस्ताव नावासकट आम्ही दिला होता, कुठल्या कॅटेगरीमधला काय द्यायचा त्याच्याबद्दल सगळं आम्ही दिलं. त्यानंतर त्यांच्याबरोबर दोन ते तीन वेळा मिटिंग पण झाल्या, त्यामध्ये मग असं करूया तसं करूया, ह्याच्यामध्ये असा प्रॉब्लेम आहे तसा, हे दोन तीन वेळा बंटी साहेबांच्या झालं. त्यांचे काही लोक सगळं आमच्याबरोबर इथं चर्चा करायला आलेत, काही लोक तिकडे पण चर्चा आमच्याबरोबर इथं करायला आलेत. त्या लोकांच्या बरोबर आम्ही चर्चा केल्यानंतर बंटी साहेब तिकडनं अधिवेशनावरून आल्यानंतर त्यांच्याबरोबर सगळं आमची चर्चा झाली. परंतु त्यानंतर कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद न देता काही तर पेपरमध्ये ज्या वेळी आम्ही बातम्या वाचल्या की दोन आणि तीन आणि ते असा ज्या पद्धतीने आलं त्यावेळी आम्हाला पूर्ण विचार करावा लागला. बरं, याच्याबद्दल मी माझ्या लेवललाच बोललो अशातला भाग नाही आहे. आमचे जिल्हा राज्य लेवलचे नेतृत्व जयंत पाटील साहेब, आम्ही त्यांना त्यांना पण आम्ही याच्याबद्दल माहिती दिली, ते पण स्वतः बंटी साहेबांशी बोलले आणि त्यांना बसून मग बंटी साहेबांच्या मला पाठवून दिलं जयंत पाटील साहेबांनी की मी सगळं त्यांना बोललेलो आहे आणि तुम्ही जाऊन उद्या भेटा. दुसरी दिवशी मी जाऊन भेटलो, मी आणि रोहित पाटील साहेब आम्ही भेटलो आणि त्यांना दाखवलं की बाबा या अभि कमीत कमी बाबा या चौदा सीटचा आम्हाला तुम्ही फायनल करा, आम्ही त्याच्यामध्ये समाधानी आहोत आणि तुम्ही त्याप्रमाणे करा. असं शेवटचं त्यांना अल्टिमेट दिल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये असमर्थता दाखवली. ज्या पद्धतीनं आर के साहेबांच्या उमेदवाराच्या बाबतीत गेले पन्नास वर्ष आर के साहेब तिथं काम करतायत आणि त्यांचं सातत्य आहे, त्या ठिकाणी सुद्धा एका एखादा शब्द टाकायसाठी आर के साहेबांच्या बोलायसाठी किंवा आर के साहेब असा प्रॉब्लेम आहे किंवा त्यांना बोलवून सांगणं, कन्व्हिन्स करणं गरजेचं होतं, तर परस्पर बाहेरचे उमेदवार तिथे दिले, हे सर्वात मोठं आम्हाला आमच्या पक्षाला पक्षाचं नाराजी आहे. आणि त्या नाराजीसाठी आम्ही कोणत्याही परिस्थितीत आमची जी आता जी निवडणूक येणार आहेत, काल आमची मुलाखती झाल्या, त्या लोकांच्या मध्ये एवढ्या भावना तीव्र आहेत की तुम्ही काही करा, फक्त आम्हाला एबी फॉर्म द्या, आम्ही लढणार म्हणजे लढणार. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं आमच्याकडे आज वेगळ्या पद्धतीने मागणी झाली होती की तुमच्या उमेदवाराकडे आर्थिक बळ नाही, तुमच्या उमेदवाराकडे हे नाही, अशा पद्धतीचं कधी हे करून उमेदवारी दाबायचं आणि पक्षाला दाबायचा प्रयत्न करत होते. तरी सुद्धा आमच्या उमेदवारांनी लोकांनी सांगितले की आम्ही आमच्या ताकदीने आम्ही लढणार, तर तुम्ही आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आम्ही याच्यामध्ये मागे घेणार नाही. त्यामुळे कालची आमची मुलाखत झालेली आहे. काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारचं विचारलं नाही. आघाडीची उमेदवार पत्रकार परिषद होती, आघाडीचं पाहिलं तर आमचा निर्णय राहिला ठीक आहे, आमचा निर्णय नंतर झाला असता, परंतु आघाडीला सुद्धा त्यांनी त्यावेळी कालच्या पत्रकार परिषदेत बोलवलं नाही. म्हणून आज आम्ही निर्णय आपण सगळ्यांना विनंती करायचं केलेलं आहे की आज त्या आजच्या दिवस त्यांना आम्ही अल्टरनेटिव्ह वेळ देतोय, नाही तर उद्या आम्हाला काही जे पर्याय असतील ते अपक्ष आघाडीचे असतील, कुठले पर्याय असतील ते पर्यायाला आम्ही सामोरं जाणार आहे.
कोल्हापुरात पुन्हा एकदा मग मान्य झाला नाही तर मग तुम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत या ठिकाणी जाणार का किंवा महाविकास महायुतीबरोबर जाणार का?
महायुतीचा प्रश्न आहे, दुसरे पर्याय भरपूर आहेत त्याबद्दल आणि अपक्ष नाही तर एक अकेला चलो, त्याच्यामध्ये अकेला चलो, त्यामध्ये इतर पर्याय जे एक दोन आहेत ते आमच्या संपर्कामध्ये आहेत, त्या संपर्कामध्ये आहेत त्या त्या लोकांची आम्ही चर्चा करून उद्या ठरवणार.
कारण राज्यात अनेक ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आहेत, जसं पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, तसं कोल्हापुरात देखील पाहायला
त्यांच्यावर प्रस्ताव
आला तर प्रस्तावाला तर आम्ही I we are happy, no problem, आम्हाला प्रॉब्लेम नाही.
हे या अल्टिमेटम तुम्ही कोणाला नेमकं देताय?
हा,
सतेज पाटलांना विशेष सगळ्याच नाही.
आज सतीश पाटलांना इंडिया आघाडीला पहिलं फर्स्ट प्रायोरिटी, इंडिया आघाडीचं जर आज संध्याकाळी त्यांनी काही त्याच्यामध्ये सेटलमेंट नाही केलं तर मग उद्या जे दोन तीन पर्याय आहेत त्या पर्यायामध्ये आम्ही करा, नाही तर मग अकेला चलो.
इंडिया
अजित पवार अजित पवार गटाचा जर प्रस्ताव अजित पवार गटाच्या कडून जर आपल्याला विचारणा झाली तर तुम्ही सोबत जाऊ शकता.
चौदा जागांची किती जागांची माग पर्याय पर्याय
नक्की आम्ही पाहिलं नाही, आता पर्यायच नाही, म्हणजे आम्ही पर्याय करणार तयार आहे.
पर्याय आमच्याकडे भरपूर आहेत. आत्ताच्या सद्यस्थितीला बरेचसे पर्याय आमच्याकडे आहेत, पण इंडिया आघाडीचे आम्ही घटक पक्ष आहोत. पहिला प्रेफरन्स तिथं असेल आणि नंतर पुढे काय होतंय आजच्या संध्याकाळच्या अल्टिमेटम पर्यंत काय होतंय बघणार आणि नंतर पुढे मग निर्णय घेऊ.
कारण समविचारी पक्ष समविचारी पक्ष म्हटला तर मग अजित पवार गटच हा समविचारी आपल्या पक्षासोबतचा आहे, तर तुम्ही त्याला जास्त मग
मुद्दा किती जागांची मागणी?
नाही, फर्स्ट पेपर आता कसं त्यांची परिस्थिती काय अजून माहित नाही.
त्याच्यानंतर काय होणार?
त्यांचं काल पेपरला आले की त्यांचं तेहतीस तेहतीस पंधरा फायनल झाले, त्यामुळे ते बाहेर पडतील की नाही याची हे नाही ना. म्हणजे एकावरतीच अवलंबून राहण्यापेक्षा आम्ही आमची स्वतःची तयारी आज आम्ही पंचवीस तीस नावाची केलेली आहे, त्या तयारीला लागलेलो आहे. त्यामध्ये तिसरी आघाडीच्या प्लॅनिंग आम्ही आप आहे किंवा जनसुराज्य आहे, वंचित आहे, आघाडी तिसरी आघाडी होऊ शकते.
कदाचित तिसरी आघाडी सुद्धा होईल.
म्हणजे काही ठिकाणी आपण केलात, पण अनेक ठिकाणी असं झालं की दुसरीकडे जाऊन दरवाजा ठोठावून काही लोक परत आलेले आहेत आणि ती उमेदवारी मागतायत.
आम्ही समविचाराची हम्म
मग कितपत योग्य मानायचं? कारण तुमच्यातलेच राष्ट्रवादीमध्ये अनेक जण तिकडे त्या बाजूला गेलेले आहेत.
नाही गेलेले त्यांचा विषय आम्ही विषय करायचा नाही. आता माझ्याकडे पहिल्या दिवसापासून जे आहेत तेच उमेदवार आम्ही त्यांच्या उमेदवारावरतीच आम्ही चर्चा करतोय. पहिल्या दिवसापासून जे उमेदवार आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करतोय आम्ही.
तुमची किती जागांची मागणी होती आणि चौदा जागावर तुम्ही समझोता करायला तयार झाला?
आज आम्ही तीस पस्तीस लोकांची आम्ही मुलाखत झाले आहेत, पैसे पण भरून आम्ही घेऊन घेतलेले आहेत. एखादा नवरा द्यायला नाही तर मिसेसला द्या, असं दोन होतं ना, त्यामध्ये तीस पस्तीस लोकांचे होते. तर एकवीस लोकांना आम्ही हे केलं होतं की प्रत्येक जमान्यामध्ये एक एक मिळावा म्हणून, मग तो कॉम्प्रोमाइज करत आम्ही कधी तेरा चौदा वरती आलो.
त्यांनी किती म्हटलं तुम्हाला किती देतो असं सांगितलं?
ते आमच्यापर्यंत काही चर्चा नाही की बाहेर पेपरमध्ये तुम्ही चर्चा दोन आणि तीन आणि चार असं खेळ खंडोबा चाललाय, तर तो कुठं तर थांबला पाहिजे ना. म्हणून आज ती शेवटची अल्टिमेट आम्ही देत नाही. आमच्यापर्यंत त्यांनी काही सांगितलेलं नाही असं करतो तसं करतो.
आम्हाला असं कॉमेंट्स करायला बोलवलंच नाही त्यांनी.
काय नाही नाही त्या
तशी तशी चर्चा झाली नाही का?
नाही.
हा नाही म्हणजे बाबा एवढंच देतो तेवढंच, हा चर्चा झालेली नाही. आम्ही शेवटची अल्टिमेट देऊन आलेलो आहे मी स्वतः. आणि
प्रस्ताव त्यांना दिलाय असं कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सुनील मोदी म्हणाले. काय नेमका त्यांनी वेगळा म्हणजे असा काय प्रस्ताव दिलाय?
सुनील मोदीला काय अधिकार आहे? सुनील मोदी मला प्रस्ताव देणार नाही आहे ना, तो त्यांच्या पक्षाबद्दल बोलला असेल, आमच्याबद्दल नाही दिलेला. मी स्वतः बंटी साहेबांची बोललोय, मी त्यांच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांच्या न बोलता मी स्वतः बंटी साहेबांची फायनल फायनल प्रस्ताव देऊन आलो.
नाही, पण एकूण महाविकास आघाडी.
मला एक सांगा, बंटी पाटील ज्या पद्धतीने तुमच्याशी डायलॉग करतात ते तुम्हाला मान्य आहे की नाही?
म्हणून तर आज आम्ही डिसिजन घेतला आणि काल हे घेतलं आम्ही.
प्रश्न विचारला, त्याचं उत्तर काय? बंटी पाटलांचा प्रस्ताव ज्या पद्धतीने दिला जातो किंवा ज्या पद्धतीने डायलॉग केला जातो ते चुकीचं आहे का योग्य?
एकदम चुकीचं आहे. त्याबद्दल प्रचंड मोठी आमची नाराजी आहे. आर के साहेबांच्या बद्दल जे केलं ते पण प्रचंड आमची नाराजी आहे आणि त्यासाठी म्हणून आम्ही हे पर्याय निवडला.
हे सगळे निर्णय आता कोण घेतात आणि कुणावरती जास्त करून नाराजी?
बंटी साहेबच, दुसरं कोण नाही आहे.
तेच नेतृत्व करतात ना.
नाही, महाविकास आघाडी म्हणजे नुसतं बंटी पाटील आहेत तर तुम्ही सुद्धा त्यामध्ये आहात?
आम्ही आहे आमच्या बरोबर
अहो ते आज वाटायला ना एकत्र बसून सगळे निर्णय घ्यायला पाहिजे, ते न होता ते एकटेच निर्णय घ्यायला लागले.
तुम्ही एकच
आता
त्यामध्ये खासदार साहेब काल आले, त्याच्या आधी खासदार पण नव्हते.
म्हणजे काँग्रेस हे सगळ्या पक्षांना फाटव मारते असं तुम्हाला म्हणायचं आहे?
एक्झॅक्टली,
पक्के पक्क
तुमच्या तोंडात तुमच्या तोंडात
अगदी अगदी अगदी. आणि जास्त आमच्या आमच्याबद्दल फार मोठी नाराजी त्यांची आहे.
सकट आम्हाला तर मारलंय त्यांनी. अहो, ज्या ज्या दहा वर्षापूर्वी ज्या पक्षाचे दोनच फक्त निवडून
अहो
काल
आलेले नगरसेवक आज त्यांना अकरा बारा पंधरा असे वाक्य वापरतात. माझ्या मागच्या वेळी त्या ह्याच्यात अकरा बारा तरी होते शरद पवार राष्ट्रवादीचे. आणि मग आम्हाला एवढं कमी का लेखायला लागलंय? बोलवा ना आम्हाला समोर. नाही मी ही आघाडी अशीच करणार आहे, तुम्हाला यात बसायचं तर बसा, नाही म्हणून सांगा, पण आम्हाला बोलवायलाच तयार नाही.
आम आदमी पार्टी बाहेर पडलेली आहे, आता तुम्ही देखील तसाच निर्णय घेऊन तुम्ही एकत्र येण्याची चिन्ह आता
हो पडले नाही.
ऑलमोस्ट आमचा निर्णय तसाच झालेला आहे.
आहेत का?
आणि म्हणून आम्ही चार वाजेपर्यंत निर्णय घेऊ.
त्यांनी सन्मानाने आम्हाला बोलवलं, सन्मानाने बोलवत
चार वाजेपर्यंत शेवटचा अल्टिमेट असेल.
आज संध्याकाळी चार वाजता
आज संध्याकाळी चार वाजेपर्यंत अल्टिमेट असेल. इंडिया आघाडीचे प्रमुख म्हणून इंडिया आघाडीचे प्रमुख म्हणून बंटी
नाही, चार म्हणण्यापेक्षा आजच्या दिवस म्हणा उद्या.
उद्या तुम्ही तुमची भूमिका जाहीर करा.
पाटील आम्हाला
आणि हे आमच्या वरच्या नेतृत्वाला जयंत पाटील साहेबांना आम्ही कल्पना दिलेली आहे, त्यांच्याकडे आम्हाला पूर्णपणे मान्यता आलेली आहे.
चालेल.
सगळ्यात मी गेलेलो होतो, जयंत पाटलांनी आम्हाला बोलवलं, आमचं लिस्ट दिलं, त्या लिस्ट प्रमाणे सगळं ऐकून घेतलं, अ ब क सगळं केलं.
Okay, thank you.
स्वतः आम्ही सांगितलं एकदा बंटी पाटलाशी बोलून घ्या. तरी बंटी पाटीलनी त्यांना सगळं सांगितलं, साहेब हे असं होईल असं वाटत नाही. आम्ही ते सगळं त्यांचा स्पीकरवरून ऐकलं. त्यामुळे आम्ही सांगितलं की आपण त्यांच्याबरोबर जाण्याचं योग्य वाटत नाही. आपण आपल्या प आम्ही सगळं लोकसभा विधानसभामध्ये सगळी मदत करायची आणि तिकीट मागताना मात्र वेगळ्या लाईनीवर यायचं हे काही बरोबर नाही. आणि म्हणून आम्ही नाराज आहे. चार पाच वाजेपर्यंत त्यांचा आला निरोप तर आम्ही तिथं जाणार, त्यांच्याकडे सगळं.
नाही, आता एक वाजलेला आहे.
हा,
तुमची आर के साहेबांची भूमिका, त्यांची भूमिका बघितल्यानंतर तुम्ही सोबत जाणार नाही जवळपास फिक्स झालेलं आहे. आता हे दोन तीन तास देऊन तुम्ही काय करणार आहात?
नाही, त्यांनी काल पत्रकार परिषदेत काय बोलले की आमची बुला चर्चा चालू आहे, त्याच्या दोन तास आपला निर्णय होईल.
तुमची भूमिका एकदा जाहीर करून द्या.
मग ते ते काल पत्रकार परिषदेत बोलले, म्हणून त्यांना त्यांना रिस्पेक्ट म्हणून आम्ही ते आजच्या दिवस त्याच्याबद्दल निर्णय थांबवला. आता प्रोसिजर चालू होणार
आम्हाला फक्त आधी कळवा जरा.
कोण करत बसायला एवढ्या वेळ
नाही. आता बघा, आता जी करणार ते ठाम भूमिका काय घेतली आम्ही, हा तिसरी आघाडी, तिसरी आघाडी, चौथी आघाडी काय,
तिसऱ्या आघाडीवरती भर जास्त मराठी हीच आघाडी होणार अशा.
हा येस येस तिसरी आघाडी होणार. येस करेक्ट.
आघाडी.